गेम खेळा आणि लाखो जिंका अशा आकर्षक जाहिराती आपण रोज टी व्हीवर पाहतो आणि या जाहिरातींना भुलून लाखो लोक त्याला बळीसुद्धा पडतात. पण आता हे सगळं थांबणार आहे, कारण भारत सरकार ऑनलाईन गेमिंग ॲपवर बंदी आणते. भारत सरकारने नुकतंच promotion and regulation of online gaming bill दोन हजार पंचवीस हे विधेयक लोकसभेत मंजूर केलं आहे आणि या विधेयकाचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे ऑनलाईन गेमिंग क्षेत्रात शिस्त आणणं आणि तरुण पिढीला जुगार सदृश खेळापासून वाचवणं. नमस्कार, मी विशाल आणि या व्हिडिओमध्ये आपण याच विधेयकावर बोलणार आहोत, कारण हा vishay aaplach aahe. तर सरकारने आणलेल्या या विधेयकानुसार पैसे लावून खेळल्या जाणाऱ्या सर्व ऑनलाईन गेम्स आता देशात बेकायदेशीर ठरतील, ज्यामध्ये dream eleven, rummy circle, poker, Zupee, online lottery किंवा कोणतेही कार्ड गेम्स यांसारख्या गेमिंग प्लॅटफॉर्मचा समावेश आहे. असे सर्व खेळ आता बंद होतील आणि केवळ देशातीलच नाही तर परदेशातून चालवल्या जाणाऱ्या बेटिंग ॲप्सवर देखील थेट कारवाई करण्यात येणार आहे. या विधेयकानुसार सरकारने या निर्णयासाठी कठोर शिक्षेची तरतूदसुद्धा केली आहे. जर कोणी असे ॲप्स चालवले किंवा त्यांची जाहिरात केली तर त्यांच्यावर तीन वर्षांचा कारावास आणि तब्बल एक कोटी रुपयांपर्यंतचा दंड आकारला जाऊ शकतो. मोठमोठे बॉलिवूड स्टार्स, क्रिकेटचे दिग्गज आणि सोशल मीडियावरती असलेले इन्फ्लुएन्सर्स यांनी या बेटिंग ॲपची जर जाहिरात केली तर त्यांनाही शिक्षा होईल. जर कोणी जाहिरात करत असेल तर त्यालाही दोन वर्षांपर्यंतचा तुरुंगवास आणि पन्नास लाख रुपयापर्यंतच्या दंडाचा फटका बसू शकतो. शिवाय वारंवार उल्लंघन झाल्यास शिक्षा आणखी कडक होईल. पण या विधेयकानुसार गेम खेळणाऱ्यांना कोणतीही शिक्षा नसेल, कारण गेम खेळणारे या विधेयकानुसार पीडित मानले जाणार आहेत, त्यामुळे पीडितांना कोणतीही शिक्षा नाही. खरं तर गेल्या काही वर्षात भारतात इंटरनेट स्वस्त झाल्यामुळे आणि फॅन्टसी स्पोर्ट्ससारख्या गेम्स लोकप्रिय झाल्यामुळे या क्षेत्राचा जबरदस्त विस्तार झालाय. पण या विस्तारासोबतच मोठ्या प्रमाणात व्यसन, आर्थिक नुकसान, कर्जबाजारी होणं आणि आत्महत्यांच्या घटना वाढल्याचं समोर आलंय. सरकारच्या मते हे केवळ मनोरंजनच राहिलेलं नाही तर मोठ्या प्रमाणावर जुगाराचं स्वरूप होऊन बसलंय. या जुगारी गेम्समुळे सुरुवातीला जिंकल्याचा आनंद वाटतो, पण नंतर जेव्हा पराभव सुरू होतो तेव्हा हजारो लोक कर्जात बुडतात, अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात, काही तर थेट आत्महत्याच करतात. अशा अनेक घटनांची उदाहरणं आपल्या देशात घडली आहेत. काही महिन्यांपूर्वी उत्तर प्रदेशमधील एका चोवीस वर्षीय तरुण ड्रीम इलेव्हन सारख्या फॅन्टसी गेममध्ये सुरुवातीला काही पैसे जिंकला. जिंकल्यावर त्याचा आत्मविश्वास वाढला, त्यामुळे त्याने जास्तीचे पैसे लावले. काही दिवसात तब्बल साडेतीन लाख गमावल्यानंतर त्याला घर विकण्याची वेळ आली. पुण्यातील एका इंजिनियर विद्यार्थ्याचंही असंच झालं. मोबाईलवर रमी खेळायचा, त्यात तो इतका गुंतला की पाच महिन्यात तब्बल सहा लाखांचं कर्ज काढलं आणि पुढे ते गमावलंही. कुटुंबाने कर्ज फेडण्यासाठी शेवटी जमीन विकली. आणखी एक धक्कादायक घटना तेलंगणामध्ये घडली होती. सरकारी कर्मचाऱ्याने सट्टेबाजीच्या एका ॲपवर पन्नास लाखाहून अधिक रुपये गमावल्यामुळे आत्महत्या केली. गेल्या काही वर्षांपासून देशभरात ऑनलाईन सट्टेबाजीचं जाळं इतकं पसरलंय की लहानांपासून मोठ्यांपर्यंत अनेक जण या व्यसनाच्या आहारी गेलेत. मोबाईलवर ॲप डाउनलोड करा, पैसे लावा आणि बसल्या जाग्यावर लाखो रुपये कमवा.
पैसे कमवण्याचा इतका सोपा मार्ग आपल्याला दाखवला गेला. गेम्समध्ये लाखो कमवणारे एक दोघंच, पण त्या एक दोघांमध्ये कदाचित आपणही असू शकतो. या भाबड्या आशेपायी रगड पैसे लावून लाखो डुबवणारी मंडळी आजही आहेत. पैसा कमवणं इतकंच सोपं असतं तर कदाचित गरीब हा शब्दच आपल्या जगाच्या डिक्शनरीमध्ये नसता. पण हे कळेल कोणाला, कारण आपल्याला नाद असतो तो रातोरात श्रीमंतीचा. भारत सरकारच्या दृष्टीने हे विधेयक आणण्यामागे दोन महत्त्वाची कारणे मानली जातात. पहिलं म्हणजे सामाजिक आणि मानसिक आरोग्याचा धोका. अनेक तरुण मुलं मुली यात गुंतून जातात, आर्थिक नुकसान होतं, मेंदूवर त्याचा विपरीत परिणाम होतो. आणि दुसरं कारण म्हणजे आर्थिक फसवणूक आणि मनी लॉन्ड्रिंगसारखे धोके. ऑनलाईन गेमिंगच्या नावाखाली परदेशी व्यवहार, काळा पैसा आणि गुन्हेगारी यांसारख्या गोष्टींना चालना मिळते, अशी सरकारची भूमिका आहे. भारत हा जगातील सगळ्यात मोठ्या गेमिंग मार्केटपैकी एक आहे. अंदाजे बेचाळीस कोटीपेक्षा जास्त लोक भारतात ऑनलाईन गेम खेळतात. ही संख्या अमेरिकेसारख्या विकसित देशांपेक्षाही खूप जास्त आहे. भारतात ऑनलाईन गेमिंग मार्केटचं मूल्य जवळपास तीन अब्ज डॉलरपेक्षा जास्त आहे. पुढील काही वर्षांमध्ये हे मूल्य आठ ते नऊ अब्ज डॉलरपर्यंत जाण्याची शक्यता तज्ज्ञ वर्तवतात. त्यामुळे भारत सरकारने हे विधेयक आणलं आणि जर कठोर अंमलबजावणी केली तर त्याचे परिणाम अनेक स्तरावर दिसायला लागतील. सर्वात पहिला परिणाम हा गेमिंग कंपन्यांवर होईल. भारतात dream eleven, WinZO, M P L, zupee सारख्या अनेक कंपन्या आहेत. त्यांच्या व्यवसायाचा मोठा भाग हा या पैशावर आधारित गेम्सवर चालतो. बंदीमुळे त्यांचं मॉडेल धोक्यात येईल. या कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या रोजगाराला याचा मोठा फटका बसेल. याचा दुसरा परिणाम होईल तो सामान्य लोकांवर. आज बरेच तरुण तरुणी ऑनलाईन गेमिंगमध्ये गुंतलेत. काही क्वचितच या माध्यमातून खरंच कमाई करतात, पण बहुसंख्य लोक पैसा गमावतात, कुटुंब कर्जबाजारी होतात. ऑनलाईन गेमिंग हे व्यसन आहे, म्हणून सरकारच्या पुढे हा सामाजिक आणि आरोग्याचा मोठा प्रश्न उभा राहिला आहे. त्यामुळे बंदीने काही प्रमाणात या लोकांचं आर्थिक नुकसान कमी होईल, पण त्याचवेळी मनोरंजनासाठी गेम खेळणाऱ्यांची मात्र हानी होईल, कारण ऑनलाईन गेमिंगला रोजच्या जीवनातील सवय बनल्यावरती तोडणं कठीणच. तर तिसरा मुद्दा म्हणजे कर महसूल. ऑनलाईन गेमिंग इंडस्ट्री दरवर्षी सरकारला हजारो कोटी रुपयांचा जी एस टी आणि इतर कर स्वरूपात महसूल देते. अठ्ठावीस टक्के जी एस टी लावल्यानंतर सरकारला मोठ्या प्रमाणात कर मिळतो. जर ही इंडस्ट्री बंद झाली तर सरकारला महसुली तुटवडा जाणवेल. देशाला ऑनलाईन गेमिंगमधून मिळणारं उत्पन्न बंद होईल. शिवाय परदेशी गुंतवणुकीवरही याचा परिणाम होईल, कारण सध्या ऑनलाईन गेमिंग क्षेत्रात मोठ्या प्रमाणात परदेशी गुंतवणूक आहे, पण विधेयक लागू केल्यानंतर ही परदेशी गुंतवणूक बंद होईल. तर चौथा परिणाम म्हणजे कायदेशीर लढाई. हे विधेयक आणल्यानंतर सरकारला काही प्रमाणात कायदेशीर लढाईलाही सामोरं जावं लागणार आहे, कारण ऑनलाईन गेमिंग कंपन्या नेहमी दावा करतात की त्यांचे गेम हे स्किल बेस आहेत, म्हणजे इथे जुगार नाही तर कौशल्य आहे. ड्रीम इलेव्हन सारख्या कंपन्यांनी तर या बाबतीत न्यायालयात विजय मिळवला आहे, पण सरकार म्हणतं की पैसे गुंतवले की ते जुगारासारखंच होतं. त्यामुळे या विधेयकावरून गेमिंग कंपन्या आणि सरकारमध्ये कोर्टात युद्ध होण्याची शक्यता आहे. शेवटी या बंदीचा थेट परिणाम हा ग्राहक संस्कृतीवरही होईल, कारण भारत हा जगात मोबाईल इंटरनेट वापरात अव्वल आहे. तरुणाई मोठ्या प्रमाणावर ऑनलाईन असते आणि गेमिंग हे त्यांच्या मनोरंजनाचं मोठं साधन आहे. जर अचानक बंदी आणली तर काळ्या बाजारात व्ही पी एनच्या माध्यमातून किंवा परदेशी सर्व्हरवरून हे गेम पुन्हा खेळले जातील. म्हणजे बंदी करूनही लोकांना पूर्णपणे थांबवणं सरकारसाठी चॅलेंजच आहे. आणि तुम्ही ऑनलाईन गेम खेळत असाल तर आत्ताच थांबा, कारण ते आपल्या आरोग्यासाठी आणि भविष्यासाठी घातक आहे. या विधेयकाबद्दल तुमचं मत काय? सरकारचा हा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का? कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सोबत vishay aaplach aaheला सबस्क्राईब करायला विसरू नका.